खूप सारे एक्झाम दिल्या, एम पी एस सीच्या दिल्या, सरळ सेवेच्या पण दिल्या, पण काही तेव्हा यश यश नाही मिळालं. म्हणजे माझं असं म्हणणं आहे, की खूप जास्त स्टडी करण्यापेक्षा जो इम्पॉर्टंट गोष्टी आहेत, आपण प्रॉपरली सिलेबस वगैरे या गोष्टी करून आपण स्टडी केला पाहिजे. तिथे माझं बी सिव्हिल आणि एम ई स्ट्रक्चर्स कंप्लीट झालं. आणि त्यानंतर मग मी तिथेच म्हणजे नगरमध्येच मला जॉब लागला ॲज अ स्ट्रक्चरल इंजिनिअर म्हणून.
हा प्रवास कसा सांगा मला, की या एक वर्षामध्ये तुम्ही चार परीक्षा क्रॅक केल्यात.
ऑफिसमध्ये जेव्हा मला फावल फावला वेळ भेटायचा तेव्हा मी बुक्स वगैरे थोडेसे जवळ ठेवायचे आणि ते रीड वगैरे करायचे. तर मला अ, खूप जा साऱ्या लोकांनी गाईड केलं, जे already M P S C through select झालेले आहेत. त्यानंतर मी you YouTubeचे व्हिडिओज वगैरे जे ऑलरेडी झालेले इंटरव्ह्यूज आहेत ते रेफर केले. त्यांनी कधीच मला असं म्हटलं नाही की हे काम कर, ते काम कर किंवा लवकर उठली पाहिजे, हेच केलं पाहिजे, तेच केलं पाहिजे.
नमस्कार मित्रांनो, हॅलो गाईज, कसे आहात? मी प्रसाद तुमचं स्वागत करतो the special corner मराठीच्या आपल्या एका नवीन एपिसोडमध्ये. आपल्यापैकी बऱ्याच लोकांचं हे स्वप्न असतं की आपल्याला सरकारी नोकरी मिळवायची, म्हणजेच की प्रशासकीय सेवेत रुजू व्हायचं आहे. पण यासाठी लागते प्रचंड मेहनत, इच्छाशक्ती आणि योग्य मार्गदर्शन. आज आपल्यावर अशीच एक व्यक्ती आहे ज्यांनी हे स्वप्न साकारले, म्हणजे स्वप्न त्यांनी प्रत्यक्षात आणले. सो आज आपल्या शोवर अशी एक व्यक्ती आहे ज्यांनी महाराष्ट्र लोकसेवा आयोगातर्फे घेण्यात येणाऱ्या महाराष्ट्र अभियांत्रिकी सेवा या परीक्षेत घवघवीत यश मिळवलंय. थोडक्यात सांगायचं झालं तर एम पी एस सीमधून सहाय्यक अभियंता PWD वर्ग दोन या पदावर त्यांची निवड झाली आहे. सो आज आपल्यासोबत गप्पा मारण्यासाठी आहेत सौ Rupali ajinkya borude. त्यांच्यासोबत आपण त्यांच्या प्रवासाबद्दल खूप सारं गप्पा मारणार आहोतच. त्यांनी कसा अभ्यास केला, त्यांनी कोणकोणत्या अडचणींना सामना केला त्याबद्दल सुद्धा. त्यांच्या बाबतीत अजून एक गोष्ट सांगायची झाली तर त्यांनी गेल्या एक वर्षात चार स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळवले. या बाबतीत सुद्धा आपण खूप सारे गप्पा मारणार आहोत. So let's enjoy this podcast. प्रत्येकासाठी हा पॉडकास्ट एक इन्स्पिरेशन ठरेल. सो जर तुम्ही या चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, कारण का मी नेहमी म्हणतो की the best is yet to come. आणि मला तुमचे विचार कमेंटमध्ये नक्की सांगा. So let's enjoy this podcast. Let's go. So नमस्कार ताई, तुमचं स्वागत आहे the special corner मराठीवर. एम पी एस सीमधून तुम्ही आत्ता सहाय्यक अभियंता म्हणजे PWDमध्ये तुमची आत्ता निवड झालेली आहे, बरोबर? याच्या आधी तुम्ही तीन परीक्षा अजून क्रॅक केल्या या गेल्या म्हणजे वर्षभरामध्ये, तर त्याबद्दल खूप काही जाणून घ्यायचं आहे मला. पण त्याच्या आधी की तुमचं अभिनंदन सगळ्यात पहिल्यांदा, तर सरांचं पण अभिनंदन की त्यांनी एवढं सपोर्ट केला तुम्हाला. आणि हा प्रवास कसा सांगा मला, की या एक वर्षामध्ये तुम्ही चार परीक्षा क्रॅक केल्यात, ते मला तो सांगा ना की कसं कसं होत गेलं?
अ, म्हणजे दोन हजार एकोणीस पासून मी म्हणजे पासआउट झाल्यानंतर अ, एक्झाम द्यायला स्टार्ट केलं होतं. तेव्हापासूनच माझा स्टडी चालू होता. म्हणजे मी इंजिनिअरिंग स्टा चालू असताना अ, स्टडी नाही केला, बट त्याच्यानंतर मी माझा स्टडी स्टार्ट केला. आणि म्हणजे सुरुवातीला काही म्हणजे खूप सारे एक्झाम दिला, एम पी एस सीच्या दिला, सरळ सेवेच्या पण दिला, पण काही तेव्हा यश यश नाही मिळालं. अ, दोन हजार तेवीसमध्ये म्हणजे दोन हजार बावीसमध्ये आमचं लग्न झालं आणि <laughs> त्याच्यानंतर पण माझा स्टडी चालूच होता. अं, आणि दोन हजार तेवीसमध्ये मग अ, झेड पीचे अ, ज्युनियर इंजिनिअर म्हणून पोस्ट भेटली. त्याच्याबरोबर अ, स्टाफ सिलेक्शनमध्ये पण अ, फर्स्ट फेज क्रॅक केली होती. डब्ल्यू आय डीमध्ये पण अ, असिस्टंटसाठी मी क्वालिफाय झाले होते. अ, मग त्यानंतर मग झेड पी जॉईन केलं मी जे ई म्हणून, कारण ती हायर म्हणजे मोठी पोस्ट होती. आणि बाकी एम पी एस सीचा रिझल्ट नव्हता लागलेला तेव्हा. आ, नंतर तो लागला. मग त्याच्यानंतर मेन्स दिली आणि मग इंटरव्ह्यूची तयारी स्टार्ट केली होती. नंतर इंटरव्ह्यूसाठी क्वालिफाय झाले तेव्हा त्याची त्याचाच म्हणजे स्टडी स्टार्ट केला.
वाह! तर मग आता मला तुमचं बॅकग्राऊंड सांगा ना, म्हणजे तुम्ही शाळा कोणती होती? अ, तुम्ही आता बी सिव्हिल आहात किंवा एम ई स्ट्रक्चरमध्ये आहात, तुम्ही सांगा ना थोडंसं मग त्याच्याबद्दल.
अ, म्हणजे शिंगवे नाईक अ, म्हणजे माझं गाव आहे. तर तिथे मी अ, दहावी पर्यंत माझं शिक्षण झालं. त्याच्यानंतर अ, राहुरीमध्ये सावित्रीबाई फुले अ, ज्युनियर कॉलेजला इलेव्हन ट्वेल्थ केलं. त्यानंतर मी डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील इंजिनिअरिंग कॉलेज नगरचं, तिथे माझं बी सिव्हिल आणि एम ई स्ट्रक्चर्स कंप्लीट झालं. आणि त्यानंतर मग मी तिथेच म्हणजे नगरमध्येच मला जॉब लागला ॲज अ स्ट्रक्चरल इंजिनियर म्हणून. तर मी तिथे जॉब कंटिन्यू केला. दो दी दोन वर्ष केला, दोन अडीच वर्ष. आणि त्यानंतर मग अ, लग्न झालं त्यामुळे सोडावं लागलं.
बरं मग अ, इतकं हायर एज्युकेशन असताना सरकारी जॉबची तयारी काय विचार म्हणजे काय विचार होता त्याच्यामागे?
नाही, म्हणजे सुरुवातीपासून गव्हर्नमेंटचंच ध्येय होतं. त्याच्यासाठीच तर civil engineering घेतलं होतं मी.
Civil okay.
आणि अ, मध्ये मग असं होतं की स्टडी करते बट अ, आपल्याला सक्सेस नाही मिळत. तर मग ते डिमोटिव्हेशन होतं. तर आपण काय करतो मग थोडंसं जॉब वगैरे कुठेतरी स्टार्ट केलं पाहिजे. आपलं एवढं झालंय तर ॲट लीस्ट स्वतःचा खर्च तरी आपण उचलला पाहिजे. त्यामुळे मग मी जॉब जॉब जॉइन केला होता पासआउट झाल्यानंतर आणि स्टडी त्याबरोबरच चालू ठेवलेला.
तुम्ही अभ्यास करताना काय स्ट्रॅटेजी वापरल्या? कारण तुम्ही आत्ता आत्ताच्या आत्ता वर्षभरात चार परीक्षा क्रॅक केल्यात. तर मग जेव्हा त्याच्यामध्ये एम पी एस सी एक मोठी परीक्षा जी क्रॅक करणं अवघड आहे. सोपं नाही या गोष्टी आणि बरेच जण फेल करतात या गोष्टीमध्ये. तर मग तुम्ही अभ्यास कसा केला थोडं सांगा ना? मग शेड्यूल तुमचं अ, स्ट्रॅटेजी काय होती? थोडं सांगू शकाल?
अ, सुरुवातीला काय झालेलं, मी म्हणजे आपले सिव्हिल सर्व्हिसेस असतात ना, तर त्याच्यासाठी सुरू केलं होतं कारण आईची इच्छा होती. पण नंतर अ, असं वाटलं की आपण ज्या फील्डमध्ये ऑलरेडी स्टडी केला आहे, आपण त्यामध्येच अ, स्टडी केला तर ते आपल्याला म्हणजे बरं पडेल आणि पुढे पण एक्झामला देखील सोपं होते. तर मी सुरुवातीला अ, म्हणजे माझं इंजिनिअरिंगचे बुक्स वगैरे रेफर केले. तर त्याचा एवढा म्हणजे फायदा नाही झाला, कारण प्रॉपर गाईडन्स नाही मिळाला. आणि त्याच्यानंतर मग लग्नानंतर हे आले, तर यांनी माझे क्लासेस वगैरे आले, ऑनलाईन वगैरे लावले तेव्हा. कोरोनामुळे अ, ऑफलाईन क्लासेस नव्हते, तर ऑनलाईन लावले होते. मग त्याचे नोट्स वगैरे काढले मी स्वतःच क्लासेस करून वगैरे आणि ते नोट्स मग रेफर केले. म्हणजे I I T एन्स अकॅडमीमध्ये अ, म्हणजे माझे क्लासेस होते. तर अ, त्यांचा खूप सपोर्ट म्हणजे गाईडन्स भेटला मला आणि मी एक अ, चांगले नोट्स वगैरे आणि त्याचा फायदा झाला मला भरपूर.
पण मग सेल्फ स्टडी आणि क्लास दोन्हींचं कसं एकत्र मॅनेज केलं? काय सांगता थोडंसं मग?
अं, माझे ऑनलाईनच क्लासेस होते ना. ऑनलाईन क्लासेस मग आपण कधी पण अटेंड करू शकतो. सो अ, सकाळी म्हणजे दहा ते बारा वगैरे असं आणि मध्ये थोडासा गॅप घेऊन असं मी स्टडी करायचे आणि नोट्स अ, रिव्हिजनची तर गरज असतेच. सो कंटिन्युअस रिव्हिजन त्याच्यामुळं झालं माझं.
मग आता मुलगी म्हणली की किंवा त्यात लग्न झालं म्हटल्यानंतर घरचं काम राहतं किंवा अशा बऱ्याच गोष्टी येतात. तर मग हे सगळं सांभाळून तुमचं नाही का शेड्यूल सांगा ना, की कसा अभ्यास करायची, कसं मॅनेज करायची? म्हणजे लोकांना कळेल की टाईम मॅनेजमेंट सुद्धा एक प्रकार असतो काहीतरी.
हो, ते तर आहे.
शेड्यूल सांगा थोडं.
अ, लग्नानंतर म्हणजे करावंच लागतं तसं काही नाही. बट अ, घरचे थोडे सपोर्टिव्ह आहेत, तर त्यांनी असं की करायलाच पाहिजे काम वगैरे असं काही तुम्हाला दडपण नाही आणलं. मग स्टडी करायला वेळ भेटला मला. अ, म्हणजे सकाळी मी अ, माझ्या म्हणजे ज्या सासूबाई आहेत त्यांना मदत करायची अ, आणि त्याच्यानंतर दुपारी माझ्याकडे वेळच असायचा. सो पूर्ण दुपारचा वेळ माझा स्टडीमध्ये जायचा आणि त्याच्यानंतर मग संध्याकाळी तर आपण घरची कामं करतोच. तर दुपारचा पूर्ण वेळ असायचा माझ्याकडे, तर मी तो युटिलाइज केला अभ्यासावर.
मग टाईम मॅनेजमेंट करता काय सांगाल? जे काही बघू राहिले मुलं त्यांना. म्हणजे कसं करावं थोडक्यात?
आता ते प्रत्येकाच्या शेड्यूलनुसारच असतं, की कसं टाईम जसं अवेलेबल होईल तसा. अ, म्हणजे माझं असं म्हणणं आहे, की खूप जास्त स्टडी करण्यापेक्षा जो इम्पोर्टंट गोष्टी आहेत, आपण प्रॉपरली सिलेबस वगैरे या गोष्टी करून आपण स्टडी केला पाहिजे. म्हणजे अ, बारा बारा तास अभ्यास करणं माझ्याच्याने पण शक्य मी नाहीच केलेला बारा तास. अ, दिवसातून मी तीन ते चार तास स्टडी करायचे आणि कारण इंजिनिअरिंगचंच बॅकग्राऊंड होतं माझं. प्लस इंजिनिअरिंगचंच मी पेपर देत होते अ, एम पी एस सीचे. तर मला ते म्हणजे एवढं असं वाटलं नाही, की दडपण नाही आलं खूप सारं करणं वगैरे असं. तर त्याच्यामुळे मग दिवसातून चार पाच तास अ, सफिशियंट होते माझ्यासाठी अभ्यासासाठी.
म्हणजे मी सांगतो ना, की आता मी माझं सांगतोय म्हणजे याचा अर्थ मी कौतुक नाही. पण मी जे होतो ना बी-सी-एसला किंवा डिग्रीला एम सी एम-सी-एसला, कारण ऑब्व्हियसली म्हणजे खूप कोडिंग असायचे, म्हणजे खूप प्रकार आहेत. पण मी कधीच जास्त अभ्यास केला नाही. मी दोन ते तीन तासाच्या वर कधीच केलेलं नाही. माझं होतं फक्त की जे लेक्चर्स होतात, जे क्लास होतात त्याच्याकडे लक्ष द्यायचं आणि माझं नव्याण्णव टक्के क्लिअर झालेलं आहे. आणि तरी पण मी कॉलेजमध्ये टॉप होतो. म्हणजे एक्स-एसला पण, एम-सी-एसला पण.
आणि अ, मग आता सांगा मला, की आता तुम्ही चार पेपर दिले, चार एक्झाम दिल्या, ते पॅटर्नमध्ये फरक असतो? प्रत्येक पॅटर्न
अ, सरळ सेवाची जी एक्झाम असते ना, त्यांचा सगळ्यांचा पॅटर्न सेम असतो आणि एम पी एस सीचा पॅटर्न वेगळा असतो.
सेमच असतो.
म्हणजे आणि यावेळेस तर डिस्क्रिप्टिव्ह होती, म्हणजे पूर्ण लेखी पेपर होता. अ, त्यामुळे वेगवेगळा पॅटर्न होता. दोन्ही एक्झामचं वेगळं होतं.
वेगळा पॅटर्न होता.
हो.
बरं, मग मला सांगा ना, की या तुमच्या सगळ्या जर्नीमध्ये तुम्हाला सगळ्यात मोठा प्रॉब्लेम किंवा आव्हान काय फेस करावं लागलं?
अ, दोन हजार तेवीस मध्ये मी प्रीची एक्झाम दिलेली. त्यानंतर दोन हजार चोवीस मध्ये माझी मेन्स झाली आणि पंचवीस मध्ये मेन्सचा रिझल्ट लागलेला. खूप अ, लेट झालं रिझल्टसाठी. तर अ, इंटरव्ह्यूसाठी म्हणजे कॉल आलेला. मग अ, तेव्हा मी जॉइन केलेलं झेड पी. तो दिवसभर जॉब होता. सकाळी टिफिन वगैरे सगळं घरचं काम. पुन्हा आल्यानंतर घरातली सर्व कामे वगैरे आणि त्याच्यानंतर मला ते इंटरव्ह्यूसाठी अ, म्हणजे थोडंसं हेक्टिक होऊन जायचं शेड्यूल. बट अ, अ, थोडं वेळ काढून ऑफिसमध्ये जेव्हा मला फावल फावला वेळ भेटायचा तेव्हा मी अ, बुक्स वगैरे थोडेसे जवळ ठेवायचे आणि ते रीड वगैरे करायचे. म्हणजे थोडंसं अ, झालं दगदग झाली त्या काळामध्ये, पण अ, झालं मॅनेज.
मग इंटरव्ह्यू करता काय स्पेशल प्रिपरेशन करावं लागतं?
अ, इंटरव्ह्यूसाठी मी अ, म्हणजे अ, टेक्निकलचं जास्त क्वेशन्स वगैरे असायचे. तर मला अ, खूप जा साऱ्या लोकांनी गाईड केलं, जे ऑलरेडी अ, M P S C through select झालेले आहेत. त्यानंतर मी you YouTubeचे व्हिडिओज वगैरे जे ऑलरेडी झालेले इंटरव्ह्यूज आहेत ते रेफर केले. तर मला कळलं की म्हणजे कसे इंटरव्ह्यूज होतात वगैरे, क्वेशन्स कोणते जास्त असतात. तर जनरल जे असतात आपले करंट अफेअर वगैरे ते ते थोडे कमी असतात. बट टेक्निकलसाठी मेन टेक्निकल अ, जे आपलं नॉलेज आहे त्यावर जास्त क्वेश्चन विचारले जातात. सो मी माझे अ, नोट्सच रेफर केले त्यावेळेस.
तुम्हाला गाईडन्स कोणाचा मिळाला? तुम्ही मगाशी सांगितलं, की मी बऱ्याच जणांकडून गाईडन्स घेतला, तर मग गाईडन्स कोणाला?
अ, हो, म्हणजे अ, माझ्या मी क्लासेस लावले होते इंटरव्ह्यूसाठी अ, अ, I I T N S अकॅडमीमध्ये. त्यानंतर इन्फिनिटिव्ह अ, अकॅडमीचे म्हणजे कसं मॉक इंटरव्ह्यूज वगैरे झाले माझे आणि त्या थ्रू मला मग त्यांनी गाईड केलं होतं. अ, की कसं इंटरव्ह्यू म्हणजे मी अ, ऑलरेडी मॉक इंटरव्ह्यू द्यायची आणि त्यानंतर माझं काही चुकलंय वगैरे त्यावर ते मला गाईड करायचे असं.
मग कन्सिस्टन्सीबद्दल काय सांगता येईल? कारण त्याशिवाय काहीच नाही होऊ शकत.
हो, नाहीच होऊ शकत. म्हणजे कंटिन्युअस स्टडी तर रिक्वायर आहेच. कारण आपण अ, म्हणजे वाचू आणि समजा दोन तीन महिने स्टडी नाही केला, तर मग ते पुन्हा तेच-तेच करणं, मग त्याच्यापेक्षा थोडंसं रोज रिव्हिजन वगैरे असलीच पाहिजे, म्हणजे असं माझं म्हणणं आहे. हो.
पण मग या सगळ्यामध्ये तुम्हाला घरून काय सपोर्ट मिळाला? तुमचे मिस्टर बसलेले त्यांना बोललो होतो आपण. पण तुम्ही सांगा, की घरून काय सपोर्ट मिळाला?
हो, सगळे म्हणजे आई, मामा-मामी तर आहेच. बट अ, सासू-सासऱ्यांनी मला खूप सपोर्ट केला. म्हणजे <chuckles> अण्णांनी खूपच जास्त सपोर्ट केला. त्यांची खूप जास्त इच्छा होती, की मी करावं स्टडी. त्यांनी कधीच मला असं म्हटलं नाही, की हे काम कर, ते काम कर किंवा लवकर उठली पाहिजे, हेच केलं पाहिजे, तेच केलं पाहिजे.
ते
अ, खूप सपोर्ट केला म्हणजे आणि सासू पण माझ्या इतक्या म्हणजे असं कामाबद्दल कधीच त्यांनी म्हणजे त्या स्वतः करायच्या आणि मला म्हणायच्या स्टडी कर आणि मी जर झोपले चुकून, ते चे चेक करायला यायच्या रूममध्ये की झोपली का? अभ्यास करते का? आणि झोपलेली असली तर उठून अभ्यास कर वगैरे. त्या दोघांनी पण खूप सपोर्ट केला आणि सगळ्यात इम्पोर्टंट म्हणजे अ, हे इंटरव्ह्यूच्या वेळेस मला मी म्हणजे झोपूच शकत नव्हते. इतका त्रास त्रासच होता लागेल. बट त्यांनी अ, मला खूप म्हणजे अभ्यास कर, आता हे कर किंवा नोट्स आणून दे, याला कॉल लावून दे, यांचं झालेलं आहे सिलेक्शन, हे थोडं तुला गाईड करतील. आ म्हणजे त्यांनी हां, घरी आल्यावरच समजा कंटाळा येतोच ना ऑफिसवरून आल्यावर असं वाटतं की झोपून घ्यावं. पण ते असं होतं की आता नाही, लगेच स्टडीला बस. आणि एक सांगायचं की <laughs> तेव्हासाठी वाईट होतं.
म्हणजे चांगलं होतं का वाईट होतं? <laughs> आता चांगलं वाटतंय.
आणि ते इम्पोर्टंट म्हणजे ते मला किचनमध्ये खूप हेल्प कर सगळं म्हणजे हो, ते असं होतं की मला अभ्यासाला बसवायचे आणि ते स्वतः समजा स्वयंपाक वगैरे मी करतो.
मदत करायची. हां.
हो, खूप म्हणजे खूप सपोर्टिव्ह होते.
मगाशी तुम्ही म्हणले इंटरव्ह्यूबद्दल, तर मग इंटरव्ह्यूचा अनुभव कसा होता? तिथं मी तर असं ऐकलं नाही का, की इंटरव्ह्यू खूप वेळ चालतो.
हो, म्हणजे अ, भ भरपूर वेळ चालला. अर्धा पाऊण तास तरी चालतो इंटरव्ह्यू. अ, तिथलीच तर आता थोडंसं ते वातावरण पाहिलं, थोडी भीती तर वाटते. तर अ, सुरुवातीला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला थोडासा वेळ गेला. कारण त्यांनी एक-एक डॉक्युमेंट चेक केलं माझं म्हणजे नाव वगैरे काय असेल ते. तर तिथे थोडी पण मिस्टेक बिलकुल चालत लगेच ते बाजूला अ, साईडला बसवतात.
नाही चालत.
आणि त्यानंतर मग तिघं जण वाघ सरांचं पॅनल होतं माझ्यावेळेस. सो त्यांनी भरपूर क्वेश्चन विचारले. घाबरले होते मी, बट अ, थोडंसं नंतर रिलॅक्स झाले. सरांनीच थोडे क्वेश्चन विचारून, विचारून मग त्यास थोडंसं कन्व्हर्सेशनसारखं झालं. आणि टेक्निकलचे विचारले, माझा जो करंट जॉब आहे त्या रिलेटेड पण क्वेश्चन विचारले म्हणजे अ, झेड पीमध्ये काय काम वगैरे असं रिलेट रिलेटेड क्वेश्चन विचारले त्यांनी. बाकी म्हणजे टेक्निकल रिलेटेड क्वेश्चन्स.
हा फरक असतो ना, की जर तुम्ही एक स्पेशल फी म्हणजे फील्डमध्ये जाताय एम पी एस सीमध्ये, त्याचा फरक असतो. कारण तुम्हाला त्या फील्डमध्ये जास्त प्रश्न विचारले जातात.
हो.
बरोबर. तर मग आता हेच ना, की अभ्यास करताना म्हणा किंवा इंटरव्ह्यू करताना मेंटली स्ट्राँग असणं किती महत्त्वाचं आहे आणि तुम्ही कसं ते मेंटेन ठेवलं? कारण खूप अवघड आहे. मला शूट करताना तो टेन्शन येतं. म्हणजे म्हणजे करेक्टर समजून इंटरव्ह्यू ते अजून अवघड आहे. मग ती कसं एक तुम्ही मेंटली स्ट्राँग राहिलात त्या बाबतीत?
म्हणजे मी खूप घाबरलेली होती जेव्हा सुरुवातीला गेले होते. अ, ब असं होतं की तिथे बोलता येईल का नाही? बट काय होतं की आता गेलोय तर बोलायचं तर आहेच.
ऑप्शन नाही समोर दांबा आता जायचं.
हां, जायचं तर आहेच. ऑप्शन काहीच नाही की जाऊन बसल्यावर शांत बसून तोटा होणार आहे. त्याच्यापेक्षा बोलून बोलून टाकलेलं बरं.
बोला. जे होईल ते होईल बघू.
जे हो, जे ते ते बोलून टाकावं असं माझा तेव्हा अजेंडा होता, की त्यांनी क्वेश्चन विचारला तर जे येते ते बोलायचं. शांत बसण्यापेक्षा ॲट लीस्ट बोलेल.
बोला काहीतरी. बरोबर आहे. बरं आता अ, तुमचं असं म्हणणं आहे नाही का, की लग्नानंतर लक बदललं.
तर मग आपण त्यांना बोलतो, तुमच्या मिस्टरांना. अ, तर आता मी अजिंक्यच म्हणेल, कारण अ, आता आपले कॉन्टॅक्ट निघाले. आम्हाला आधी माहीत नव्हतं, पण नंतर ओळख निघाली आमची.
काय? हं.
सो मला सांग ना, की सपोर्ट तुम्ही कसा करता त्यांना? किंवा कसं होतं, आपण ऐकतो जनरली की एका यशस्वी पुरुषाच्या मागे एक स्त्री असते. आता इथं उलटं झालंय. इथं स्त्रीच्या मागे एक पुरुष आहे. तर मग काय सांगता येईल की सपोर्ट केला पाहिजे किंवा कसा करता येईल? तुम्ही कसं केलात?
सपोर्ट करण्याचं म्हणजे मी पहिलं सांगेल, आपल्याला जर वाटतंय एखाद्यात कॅपेबिलिटी आहे, तर निश्चितपणे सपोर्ट करायला पाहिजे. आता माझ्या बाबतीत कसं होतं, मी हिच्यापेक्षा एक दीड वर्षांनी मोठा आहे. दोन हजार अठरा साली मी माझी अ, इंजिनिअरिंग पूर्ण केली डी वाय पाटीलमधून.
हं.
तर माझ्या वडिलांची खूप इच्छा होती, की मी गव्हर्नमेंटमध्ये करावं आणि तसं त्यांनी मला खूप सपोर्टही केला, मला क्लास केले. पण एक प्रामाणिकपणे सांगायचं ठरलं तर माझं अ, स्पर्धा परीक्षेत असं काही असं मनात नाही इच्छा नव्हती. मी थोडंसं बिझनेसकडे काही काळ वळालो. त्यावेळेस कोविडचा काळ होता आणि नंतर मी जॉबही केला.
हो.
एका चांगल्या पोझिशनवर मला संधी मिळाली. ॲज अ प्रोजेक्ट मॅनेजर मी एका कन्स्ट्रक्शन कंपनीमध्ये जॉब केला. तर त्या काळात अ, माझं लग्नाचं काहीच नव्हतं. म्हणजे माझं लग्न होईल एवढ्या लवकर मला काहीच माहीत नव्हतं. वडील ताईसाठी स्थळ बघायला गेले होते. तिथे ते बोलले, की मला एक जण म्हटले, की "तुमच्या मुलासाठी स्थळ आहे आमच्याकडे. तुम्ही बघा." तर मला यांनी घरी आल्यावर सांगितलं. मी म्हटलं, "माझा काय संबंध?" तर ते म्हणे, "तू एकदा बघ तर खरं गं. मुलगी हुशार आहे, शिकलेली आहे असं मी ऐकलंय." तर मी थोडंसं टाळलं आणि ते लोकांचा तिकडून फोन यायचा, म्हणजे विचारायचे वडिलांना काय? मग मी ते टाळलं आणि नंतर मी प्रोफाईल वाचली लपून वडिलांच्या फोनमधून.
<chuckles>
आणि त्याच्यात असं कळलं, की मुलगी बी ई सिव्हिल आहे, एम ई स्ट्रक्चर आहे, सिव्हिलमध्ये मी पण त्याच क्षेत्रात. पण मी विचार केला, यार आपण अ, एवढा भाव नव्हता खायला पाहिला, आपण उत्तर द्यायला पाहिलं. मग मी हळूच अ, ताईला म्हटलं, की "तू वडिलांना कळव, की आपण बघूयात." माझं तर काही नव्हतं त्यावेळेस. मग त्यावेळेस वडिलांनी त्या लोकांना समोरचा रिप्लाय कळवला. पण पंधरा दिवस त्यांचा काही रिप्लाय आला नाही. मग मी म्हटलं इथे आपण फसलो. आपण आगाऊपणा केला. <chuckles> एक चांगली शिकलेली मुलगी होती. कदाचित ती आपल्या आयुष्यात आली असती. परंतु एक अ, चमत्कारच म्हणता येईल तो. आणि सगळ्या वडीलधाऱ्यांच्या आशीर्वाद, आमची अक्का होती. अक्का, आजी, तिची इच्छा होती तिच्या डोळ्यासमोर माझं लग्न झालं पाहिजे असं. ती त्यावेळेस अ, होती आणि मग ते पंधरा वीस दिवसानंतर त्यांचा रिप्लाय आला आणि तिकडचेही पाहुणे चांगले होते. मग मुलीबद्दल अ, मला आणखी तिच्याशी बोलायला भेटलं. ती बी ई सिव्हिल होती. बी ईमध्ये तिने टॉपर केलं होतं पूर्ण तिच्या कॉलेजमध्ये, सर्व ब्रांचेसमध्ये आणि त्याच कॉलेजमधनं तिने एम ई स्ट्रक्चरही केलं होतं.
कॉलेज.
ते पण टॉपर. एम ई स्ट्रक्चरमध्ये तिला कॉलेजमध्ये गोल्ड मेडल भेटलं होतं.
दोन्ही पण टॉपर आहे.
जी युनिव्हर्सिटीमध्ये पण तिची रँकिंग होती. आणि त्याच्यानंतर ती एका अ, structural as a structural engineer एका मोठ्या कंपनीत मॅटेक्समध्ये काम करत होती. आणि तिला बाहेरच्या देशातनंही ऑफर येणार होत्या आणि आता जी तिची रनिंग कंपनी ती तिला मुंबईला मोठ्या पॅकेजवर बोलवत होती. म्हणजे अ, माझं तर लकच लागलं असं अशातला भाग होता. आणि मुलगी खूप चांगली होती. मग आमचं ते एक दोन महिन्यातच जुळलं सगळं व्यवस्थित. आणि त्यावेळेस अ, तिने जॉब अ, सोडला होता. कारण लग्नामुळे तिच्या घरच्यांचं होतं, की आता तू जॉब सोड. मग तिने अ, स्पर्धा परीक्षेचं नियोजन चालू केलं होतं. आणि त्यावेळेस मला कळलं, की ही खूप हुशार आहे. आपल्यासाठी खूप हार्ड होतं हे, पण हिच्यासाठी अ, ईझी होईल. मग त्यावेळेस अ, आमचे वडीलही खूप खुश झाले, की तू नाही केलं ती ती तरी करून दाखवेल.
ते
मग वडिलांनी तिला सपोर्ट केला, आईने केला. मला म्हणे तिला क्लासेस लाव. जमायच्या वेळेस वडिलांनी तिला टॅब गिफ्ट दिला, की तू याच्यावर अभ्यास कर, ऑनलाईन क्लासेस. कारण त्यावेळेस अ, कोविडनंतरचाच तो काळ होता, परंतु लोकं थोडं जपायचे. आणि अं, मग थोडेसे क्लासेस वगैरे अ, ऑनलाईन केले. मी तिला सपोर्ट केला. माझे बरेचसे मित्र जे माझ्यासोबत अभ्यास करायचे, ते जॉईन झाले होते. त्यांचा गाईडन्स घेतला. माझ्या बंधूंचे अ, काही मित्र आहेत जवळचे, ते क्लास वन पदावर आहे. टाउन प्लॅनिंगमध्ये असतील, पी डब्ल्यू डीमध्ये असतील, त्यांचा वेळोवेळी गायडन्स घेतला. आणि लग्न झाल्यानंतरपासून आम्ही कंटिन्यू अभ्यास चालू केला. आता सपोर्ट म्हणजे सगळ्यात मेन काम याच्यात अ, मी तर म्हणतो नव्वद टक्के तिचं होतं. याच्यातलं दोन टक्के माझं असेल, पाच टक्के तिच्या अ, माहेरच्या लोकांचा असेल, मामा, आई, मामी आणि उरलेले चार पाच टक्के आमच्या आई-वडिलांचा असेल. त्यांचा खूप सपोर्ट होता. म्हणजे त्यांची इच्छा होती. आजकाल महाराष्ट्रात असे एक कुटुंब आहे, की हगवणेसारखं जे सुनांना त्रास देतात. आणि मी तर म्हणेल हे कौतुकाची गोष्टच मला वाटते, की म्हणजे आमचं एक कुटुंब आहे, की ते सुनांना मुलीसारखं वागवतात.
खूप जास्त.
म्हणजे मला आता कोण विचारत नाही, तिची एवढी डिमांड आहे घरामध्ये.
दोन
मग सगळ्या आमच्या आत्या, मावश्या, म्हणजे मला कोण विचारत नाही एवढं तिने ते पोझिशन मेंटेन केलेली आहे. म्हणजे स्वभावाने पण आणि त्या पोझिशनवर पण. मग अभ्यास चालू केल्यानंतर अ, पहिले एक दोन वर्ष यश आले नाही. मग ती थोडंसं डिमोटिव्हेट झाली. पण मी तिला म्हटलं, अ, घरचे मम्मी-पप्पाही म्हटले, की "तू अभ्यास काही सोडू नको, तू हुशार आहे." तिचे मामा-मामी पण. आणि मग दोन हजार तेवीस चोवीसमध्ये सलग आम्हाला एक एक महिन्यात, दीड-दीड दोन महिन्यात तीन पोस्ट आल्या आपल्या घरात. सगळ्यात आधी आम्हाला आली जिल्हा परिषदची ॲज अ ज्युनियर इंजिनियर. त्याच्यानंतर डब्ल्यू आर डीची आली, ती पण जेईच होती. आणि त्याच्यानंतर स्टाफ सिलेक्शनमध्ये तिचं स्टाफ स्टाफ सिलेक्शन कमिशनमध्ये तिचं सिलेक्शन झालं. तिथेही बोलवलं पुढच्या फेजसाठी. बट ते केंद्राचं असल्यामुळे आम्ही थोडंसं फिरणं टाळलं. म्हटलं सध्या आपण झेडपी जॉईन करू. मग उर्वरित अ, दोन पोस्टमध्ये आम्ही ऑप्ट आउट केलं आणि झेडपी आम्ही साठी गेलो. तर झेडपी जॉईन झाल्यानंतर आम्हाला दोन तीन दिवसात असं कळलं, की जी दोन हजार तेवीसला म्हणजे अ, हिने जी प्रिलिम्स दिली होती, त्या प्रिलिम्समध्ये क्वालिफाय होऊन मेन्समध्ये आली होती. मग दोन हजार चोवीसला आम्ही मेन्स दिली. पुण्याला इथं सेंटर आलतो आणि मेन्समध्ये तेव्हा पहिल्यांदा एम पी एस सीनी ह्या ज्या सिव्हिलच्या एक्झाम्स आहे, यू पी एस सीनी M P S C M P S सीनी यू पी एस सीला फॉलो केलं आणि डिस्क्रिप्टिव्ह टाईपचे पेपर ठेवले, म्हणजे लेखी.
म्हणजे एम पी एस सीचे जे पार्ट वन आणि पार्ट बी आहेत ना, ते लेखी ठेवले त्यांनी.
हं.
मग लेखी म्हटल्यावर यावेळेस टफ असणार होतं आणि ती हुशार होती. म्हणजे मला तर असं वाटलं की होईल यावेळेस, असं मला अपेक्षा होती. ती म्हटली थोडंसं टफ आहे, पण आपण प्रयत्न करूयात. आणि दोन हजार चोवीसला डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नचे तिने पेपर वन पेपर टू दिले मेन्सचे. पेपर तिला चांगला गेला. मग दोन हजार पंचवीसमध्ये आत्ता मला वाटतं एक सात आठ महिन्यापूर्वी मेन्सचा रिझल्ट आला. मेन्समध्ये सुद्धा ती क्वालिफाय झाली. म्हणजे आपण आता इंटरव्ह्यूच्या तिसऱ्या टप्प्याला पोहोचलो आहे.
लास्ट स्टेपला.
आणि मी म्हटलं आता काय तयारी सुरू करावी लागेल. आणि त्यावेळेस तिचं जी झेडपीचा जॉब चालू होता. आता तो जॉबही गव्हर्नमेंटचा आहे, तिथे आपल्याला स्वतःला प्रूव्ह करावं लागतं. गव्हर्नमेंटमध्ये कसं आहे, जितका जॉब मिळवणं कठीण आहे ना, तेवढं तुमची पोझिशन मेंटेन करणे कठीण आहे. तुम्हाला रोज वेळोवेळी ते सिद्ध करावं लागतं. मग तो अभ्यासाचा वेळ ती काढायची. आम्ही घरचे सगळे सपोर्ट करायचो. जे गाईड करणारे लोक आहेत, जे ऑलरेडी मोठ्या पदावर आहे, त्यांचा गायडन्स घ्यायचो. I T S academy म्हणून पुण्याला आहे अडसूळ सर, जिथे मी क्लास करायचो दोन हजार अठरा एकोणावीसमध्ये, त्यांचा गायडन्स घेतला आणि इंटरव्ह्यूची तयारी सुरू केली. आत्ता एक दीड दोन महिन्यापूर्वी लोकसेवा आयोग मुंबई इथे इंटरव्ह्यू पार पडला आणि इंटरव्ह्यू तिला छान गेला. तर इंटरव्ह्यू आम्ही फक्त असं घरी मोजक्या लोकांना सांगितलं छान गेला. तर तिच्या मामाने त्यांना तिच्यावर इतकी गॅरंटी देऊन अभिनंदन, तिचं सिलेक्शन झालेलं आहे. म्हणजे तरी आम्ही थोडीशी वाट बघितली आणि आता एक अ, चार पाच दिवसापूर्वी यादी आली, त्याच्यात आपलं ए टूसाठी सिलेक्शन झालं. गॅजेटेड पोस्ट आहे ती. आणि म्हणजे खऱ्या अर्थाने तिचे प्रयत्न आहे, आमची सगळ्यांची फक्त साथ आहे. आणि आणखी पण तिचा अभ्यास चालू आहे क्लास वनसाठी. आमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा आणि मला शंभर टक्के गॅरंटी येत्या दोन चार वर्षातच ती क्लास वन होईल, कारण तिच्यात ती कॅपेबिलिटी आहे, मला माहिती आहे असं.
येईल, होईल. वाह! आणि एक सपोर्टिव्ह सासर भेटणं हे म्हणजे अवघड आहे. आज आजकाल तर फार अवघड झालंय.
ते त्या बाबतीत ती पण लक्की आहे, आम्ही लक्की आहे की आ- आम्हाला त्यांच्यासारखे लोक भेटले आणि ती लक्की की तिलाही असे सासरचे लोक भेटले असं.
वाह! Thank you so much तुम्ही आला. आता आपण परत एकदा ताईंशी बोलू दोन मिनिटं. तर आपला शेवटचा प्रश्न की अ, जेवढे यंग एजमध्ये तुम्हाला आता एक पोस्ट मिळाली, बरोबर? मग तुम्ही काय सल्ला द्याल त्या मुलींना किंवा मुलांना पण ज्यांना स्पर्धा परीक्षा करायच्या आहेत?
तर अ, मला असं वाटतं की अ, स्पर्धा परीक्षांसाठी आपलं म्हणजे सातत्य खूप इम्पॉर्टंट आहे. अ, कंटी कन्सिस्टन्सी खूप इम्पॉर्टंट आहे. म्हणजे कंटिन्युअस स्टडी तुम्हाला ठेवावा लागेल आणि अ, याच्यामध्ये असं नाही की एका वर्षात एका वर्षात पण तुम्हाला अ, भेटू शकते पोस्ट. तुमच्या स्टडीवर अवलंबून आहे. पण दोन तीन वर्ष देखील लागू शकतात. त्यामुळं डिमोटिट हो डिमोटिव्हेट होण्याचं काही कारण नाही. कंटिन्यूटी ठेवा. सतत स्टडी म्हणजे रिव्हिजन राहू द्या आणि अ, सातत्य ठेवा.
पेशन्स हो. पेशन्स, कन्सिस्टन्सी आणि बाकी सगळ्या बऱ्याच गोष्टी येतात आता. पण काय म्हणजे काय-काय कव्हर करणार या व्हिडिओमध्ये. So thank you so much तुम्ही आला. Thank you so much Ajinkya आणि आमच्या छोटीशी आठवण आहे तुमच्याकरता. Thank you so much.
Thank you. <chuckles> माझा. <chuckles>
Thank you so much.
Thank you, thank you.
Class one झाल्यानंतर परत भेटू आपण इथेच.
<laughs>
Thank you so much. So that's it for today guys. जर तुमची स्टोरी, तुमची गोष्ट इतरांना इन्स्पिरेशन दिली अशी असेल किंवा तुमचा कोणता स्टार्टअप असेल किंवा तुम्हाला कोणत्या विषयाचं सखोल ज्ञान असेल, तर मला नंबर व्हॉट्सअप करू शकता किंवा कॉल करू शकता किंवा या ईमेलला मेल करू शकता. आणि जर तुम्हाला podcast आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. कारण का मी नेहमी म्हणतो की the best is yet to come. आणि तुमचे विचार खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा हा podcast तुमच्या त्या मित्रापर्यंत नक्की पोहोचला पाहिजे जो स्पर्धा परीक्षांची तयारी करत आहे. सो भेटू एका नवीन एपिसोडमध्ये एका नवीन गेस्टसोबत. तोपर्यंत see you, have a good and bye.